तर मंडळीनो, ह्या काय तर तुम्ही ओळखून सांगा माका. हेका शिपले म्हणू शकतास तुम्ही, पण हेका वेगळा नाव आहे याक, तर तुम्ही कमेंटमध्ये करा. आता हे उकडून मस्तपैकी सोलून हे बघा साफबीफ करून झालेला असा, कटिंग बिटिंग केलेली असा चांगली पीसेसमध्ये बघू शकता ते बघा, अशा पीसमध्ये कटिंग केलेलं असा. चला तर बघूया आज मटण, वेगळा मटण. तर मंडळी ह्या बघू शकता, ह्या गावठी नारळ आणलेले आहेत गावसून आणि त्याचा ओला खोबरा, कांदो, लसूण, मिरची आणि आला. जा मटणाक आपण वाटण काढता ताच वाटण असा. आणि हे बघा, हे गावठी पोहे आणलेले असतात गावसून, मम्मी पप्पा येलेत गावात ना, ते पोहे पण आणलेले आहेत. तर बघा आता कढई आपली तापलेली असा, आता वाटण भाजून घेऊया, मटणाक लागतात असा. तर बघू शकतास तुम्ही विदाऊट तेल, म्हणजे कढईत तेल टाकलेला नाही हा, डायरेक्ट कांदो असो भाजून घ्यायचो विदाऊट तेलाचो. विदाऊट तेलाचो कांदो भाजलाच ना की कसा तेल तो पेचून घेत नाही आणि मस्त चव टेस्ट येतात थोडी. जळलो ना कांदो जरासो की टेस्ट येतात थोडी, त्यामुळे कांदो नुसतं असं भाजून घ्यायचो. तर बघा असोच विदाऊट तेलाचो कांदो भाजून झालेलो असा. दोन मिरशांगे टाकूया, आला, लसूण, लसूण टाकूया. विदाऊट तेलाचा असाच भाजून घ्यायचा, बघू शकता तुम्ही. आणि मग याच्यात खोबरा टाकायचा, थोडासा तेल टाकायचा, मग खोबरा टाकायचा. दाखवते पुढे. थोडासा आता तेल टाकला आपण, आता त्याच्यात आपण खोबरा टाकूया, म्हणजे खोबरा खाली चिकटणार नाही तेल टाकल्यामुळे. आता खोबरा जास्त चिकटला नाही म्हणून तेल टाकायचा जरासा. मस्त आता वाटण भाजून घेऊया. नारळ बघू शकतास किती भारी येतो गावठी. दाखवतो तुमका नारळ किती आणलेले आहेत ते. हे बघा नारळ आणलेले आहेत, तीन चार नारळ आणलेले होते, जास्त नाही. हे कणगे आहेत, कणगे उकडल्यावर मग दाखवेन तुमका. नारळ बघू शकतास तुम्ही गावठी, ते भारी येतो, अस्सल गावठी, इलायती नाही, अस्सल गावठी. आणि इकडे वाटा बाबाला भाजता. नारळाचा म्हणजे वाटपाचा जेवण ना भारीच लागता. तर आपण आपल्या कोकणातले नारळ असतील ना एक नंबर. पाणी पियाला नारळातला मस्त लागला, दाखवूक गावला नाही, एक नंबर लागता.
चला आता वाटप मस्त भाजून घेऊन मिक्सरला लावून घेऊया आणि डायरेक्ट जी मटणाक आपण फोडणी घालतो तशीच फोडणी घालू, ज्या मी पुढे दाखवतो तुमका कशी फोडणी घालतो ते, काय करतो ते. चला तर चला तर आता फोडणीक देऊया. लसूण लसूण हा चेचरलेली आणि एक मिरची हा. मस्तपैकी लसूण लाल झाली हा, कांदा टाकून घेऊया. मीठ टाकून घेतला. आता हो आपलो चिकन मसाला असा तो थोडासा टाकून घेऊया. हा एक चमचा हळद टाकूया. हळद टाकायची. मस्त कांदा बघा कसं झाला एकदम लाल लाल. आपलं गावठी मसालो दोन चमचे, अडीच चमचे. मसाला चांगलो भाजून घ्यायचो एकदम मस्तपैकी. चला आता माकला घालून घेऊया. म्हणजे जी मास्टा आपण काढलेली आहे का, मास्टा म्हणतो आम्ही काढलेल्या, मास्टा घालून घेतले. आता मास्टाची फ्राय करून घेऊया मस्तपैकी. मास्टा चांगली उकळून घेतली म्हणजे त्याचं तोंड उघडण्यासाठी ना उकळत टाकलेले होते, त्यामुळे काय जास्त फ्राय करूची गरज नाही आपल्याला, थोडंसं फ्राय करूची आहे. त्याचं काय होतं खिमो होतो जास्त शिजली तर.
वरती ठेव ना, वर ठेवून होणार नाही. इथेच ठेव डोळ्यासमोर तर दिसतील.
मस्त शिजला आता त्याला वाटण घालून घेऊया.
त्यांचा चेहरा आम्हास मिळतो आठवत नाही. त्यांच्या पदराखाली ती प्रसन्नता चिकटली. ते आजही आमच्या सोबत आहेत. परंतु आबासाहेबांच्या मुस्लिम अंगावरही ती दिसते.
आणि जगदंबेचे डोळे आमच्या स्वरा मातोश्रीसारखे. त्यांच्या डोळ्यात अमृत आहे. काळात लोकच होणारे ब्राह्मणही आहे. जसं लोकं मुखावरून अमृत, ते आमच्या सकवार मातोश्रीसारखे.
आमका या थपथपीत सुक्या करूचा थोडासा, म्हणून आम्ही जास्त पाणी घालणार नाही. थोडासा त्या वाटण राहिला याच्यात पाणी घालून घालून घेणार आहोत.
अहो पण वय ते काय? आणि एवढ्या पोळ्यावर फरमान कसे घेणार?